अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा घुमजाव केलेला आहे. चीन विरुद्ध एकशे पंचेचाळीस टक्के आयात कर लावल्यानंतर अवघ्या दोन दिवसात या करातनं अमेरिकेने चीनला मोबाईल फोन, लॅपटॉप आणि इलेक्ट्रॉनिक्स गोष्टींमध्ये सवलत दिलेली आहे आणि त्यामुळे अमेरिकेत चीनमधनं आयात केले जाणारे फोन फार महाग होणार नाही आहेत. आयफोनला याचा दिलासा मिळालेला आहे. असं ऐकण्यात आलं होतं की नऊ एप्रिल तारीख होण्याच्या पूर्वी ॲपलनी तीन विमानं भरून भारतातून आयफोन अमेरिकेला नेले, कारण त्याच्यानंतर जर नेले असते तर त्याच्यावर एकशे पंचेचाळीस टक्के कर पडला असता. हा कर साधारणतः अकराशे डॉलरला आयफोनची सुरुवात होते, नवीन आयफोन अकराशे डॉलर ते सोळाशे डॉलर याची किंमत असते आणि त्याच्यावर जर एवढा कर पडला तर आयफोनची किंमत खूप जास्त होईल असं म्हटलं जात होतं. जवळजवळ पाचशे ते सहाशे डॉलरचा अतिरिक्त कर लागेल आणि मग एक आयफोन समजा पंधराशे डॉलर म्हणजे स साधारणतः सव्वा लाख रुपये ते दीड लाख रुपयाला कोण विकत घेणार हा प्रश्न तेव्हा होता. पण तेव्हा डोनाल्ड ट्रम्प निर्णयावर ठाम होते आणि म्हणूनच ॲपलनी तीन विमानं भरून नऊ तारखेच्या आत आयफोन अमेरिकेत नेले होते. चीननी या सगळ्याची खूप मोठ्या प्रमाणावर थट्टा केली होती. त्यांनी अमेरिकेला अप्रत्यक्षपणे मीमच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला होता की तुम्हाला आयफोन बनवता येतात का? म्हणजे अमेरिकेत एकूणच जर सामान्य अमेरिकन लोक बघितले, म्हणजे तुम्हाला हॉलिवूडच्या चित्रपटात दिसतात ते वेगळे अमेरिकन असतात, पण सर्वसाधारण अमेरिकन लोक असतील त्यांचं खूप जास्त स्थूल आणि थोडेसे गती, म्हणजे त्यांना थोडंसं त्यांना अमेरिकेतच काय चाललं आहे, त्यांच्या राज्यातच काय चाललं आहे हे माहीत नसतं, त्यामुळे जगात काय चाललं आहे वगैरे त्यांना संबंधही नसतो. त्यांच्या त्यांच्या विश्वात रममाण झालेले असे अमेरिकन लोक त्यांना एका सेलफोनचे छोटे छोटे पार्ट्स असे स्क्रूड्रायव्हरनी किंवा इतर कुठल्या हत्यारांनी ते जोडणं आणि ते पॅकिंग करणं हे जमणार आहे का? अमेरिकेत एका तासात तुम्ही काम केलं, तुम्ही अगदी रेस्टॉरंटमध्ये वेटरचं काम केलं तरी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला तासाला साधारणतः किमान किमान हजार रुपये ते दीड हजार रुपये मिळतात, अगदी वेटरचं काम केलं तर. अशा प्रकारे जर सेलफोन असेंबल वगैरे केले तुम्ही तर त्याच्यासाठी तुम्हाला तासाला जवळजवळ त्याच्या दुप्पट ते तिप्पट म्हणजे दोन अडीच ते तीन हजार रुपये तुम्हाला पगार द्यावा लागेल. अशा प्रकारे जर पगार दिला तर अमेरिकेत आयफोन असेंबल करणं परवडणारच नाही. हा एक मुद्दा होता. आयफोन असेल किंवा कुठलेही सॅमसंग इतर कुठलेही असतील. दुसरा मुद्दा होता त्याच्यामध्ये तो की अमेरिकेतल्या लोकांकडे कौशल्यच नाही आहे.
आणि एवढं तास एकत्र बसून काम करायची त्यांना सवय नाही आहे. चीनमध्ये लोकशाही नाही आहे. चीनमध्ये लोकांना वाटेल तितके तास काम करायला लावता येतं आणि नंतरच्या गेल्या काही वर्षात तर अगदी त्यांनी तिबेट आणि सिंकियांग वगैरे तिकडनं लोकं पकडून किंवा तिथेच त्यांना अशा प्रकारच्या रोजगारामध्ये गुंतवलेल्याचं चित्र समोर आलेलं होतं. अमेरिका लोकशाही असल्यामुळे अमेरिकेत अशा गोष्टी काही करता येत नाही. मग मुद्दा होता की हे सगळं करण्याचं प्रयोजन काय होतं? कारण या फक्त आयफोन म्हणजे मोबाईल फोन आणि लॅपटॉप आणि या गोष्टी कमी केल्यामुळे जवळपास शंभर अब्ज डॉलर, म्हणजे अमेरिका दरवर्षी चीनकडनं शंभर अब्ज डॉलरहून जास्त किमतीचे इलेक्ट्रॉनिक उपकरणं, त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी येतात, ते आयात करते आणि त्याच्यावर एकशे पंचेचाळीस टक्के कर न लावल्यामुळे आता अमेरिकेला खूप मोठ्या प्रमाणावर महसूल सोडावा तर लागणार आहेच आहे, पण दुसरं म्हणजे चीन अमेरिकेची थट्टा करायला लागलेलं आहे की तुमच्यात हिंमत नाही आहे, तुम्ही बोलता करू शकत नाही. सांगायचा मुद्दा हा की अमेरिकेला आता निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला नेमकं कोणत्या मार्गाने जायचं आहे, कारण असंच जर वेगवेगळ्या गोष्टींवरचा आयात कर मागे घ्यायला लागला तर सगळ्या जगात त्यांचा हस होईल. ही गोष्ट खरी आहे की हे जे सगळे मोबाईल फोन आणि लॅपटॉप आणि इंटरनेट आणि या सगळ्याची जी उपकरणं आहेत, अमेरिकेची अर्थव्यवस्था धाव म्हणजे काय म्हणतात त्याला गतिशील करण्यात या सगळ्यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. कारण अमेरिकेतला सेवा क्षेत्र सगळ्यात ताकदवान आहे आणि सगळ्या I T कंपन्या असतील, सेवा क्षेत्रातल्या कंपन्या असतील, त्यांच्यासाठी हे मोबाईल, लॅपटॉप वगैरे हे तर सगळ्या म्हणजे आवश्यक गोष्टींमधलं आहे. आणि हे जर महाग झालं किंवा येणं बंद झालं तर अमेरिकेतले अनेक उद्योग गुडघ्यावर त्यांना गुडघे टेकणं भाग पाडलं जाईल. आणि त्यामुळे ते लक्षात घेता ट्रम्प यांनी ही सवलत दिलेली आहे. याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प नेमकं काय करायचा प्रयत्न करतायत हेच लोकांना कळत नाही की याच्यामागे काहीतरी योजना आहे का आपलं काहीतरी निर्णय घ्यायचे, विचार न करता निर्णय घ्यायचे आणि मग त्याच्यात चीननी प्रति पुन्हा निर्बंध लावले की पुन्हा एकदा अमेरिकेला त्याच्यात माघार घ्यायला लावायची, याच्यात काही हाशील नाही आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रयत्न आत्ता असा चालू आहे की रशियाला सोबत घेऊन चीनला जगात एकटं पडायचं. आपल्याला आठवत असेल एकोणीसशे सत्तरच्या दशकात म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरच्या कालावधीत जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध सुरू होतं, बांगलादेश निर्मिती होत होती, त्याच वेळेला अमेरिकेत रिचर्ड निक्सन आणि हेनरी किसिंजर यांनी योजना बनवली होती की ज्याला दोन प्रमुख कम्युनिस्ट देश सोव्हिएत रशिया आणि चीन यांच्यामध्ये तेव्हा वाद निर्माण होत होता आणि या वादाला खतपाणी घालून जर चीनला आपल्या बाजूने वळवलं, एका प्रकारे आपल्या शत्रूला, कारण तो पूर्वी त्यापर्यंत अमेरिका तैवानलाच चीन म्हणून मान्यता देत होता. ते खऱ्या चीन, जो मोठा चीन आहे, मेनलँड चायना म्हणतात त्याला अमेरिका मान्यता नव्हता देत, संबंध नव्हते. आणि अशा प्रकारे कोलांटी उडी मारण्याचं काम तेव्हा एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली केलं होतं. त्याला पिंगपॉंग डिप्लोमसी असं म्हटलं जातं. आणि त्याच्या आधारेच अमेरिकेने चीनला रशियापासून तोडलं. मग चीनला लोकशाही, मानवाधिकार या सगळ्या गोष्टी सवलती देऊन चीन जर उत्पादन करत असेल तर त्याला उत्पादनाला खतपाणी घालायला त्याला गुंतवणूक, आर्थिक सहाय्य आणि त्याच्या या मानवाधिकारांकडे वगैरे कानाडोळा करणं, म्हणजे भारतासारख्या देशांवर मानवाधिकारांचं हनन होतं, जे लोकशाही देश आहेत तिथे या सगळ्या गोष्टींवर अमेरिका आवाज उठवतो. पण चीनबाबत मात्र सौम्य धोरण स्वीकारलं गेलं, कारण रशियाला तोडायचं होतं. आता चीन कानामागून आला आणि तिखट झालाय. आता चीनला एकटं पाडायचं असेल तर एकीकडे अमेरिकेला सगळ्या पाश्चिमात्य देशांची, ज्याच्यामध्ये युरोपीय महासंघ आहे, ज्याच्यामध्ये गोऱ्या लोकांचे देश आहेत, ज्याच्यामध्ये ब्राझील असेल, तिची शक्यता कमी वाटते, अर्जेंटिना असेल, ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, यांना सगळ्यांना एकत्र घेणं आवश्यक आहे. त्यांना भारतालाही सोबत घेणं आवश्यक आहे. आणि ते करताना चीनला एकटं पाडायचं तर रशियाही सोबत असणं आवश्यक आहे. आता अमेरिकेतल्या या सगळ्या धोरणांना असं वाटतं काही जणांना की रशिया आणि चीन यांना एकत्र आणण्याचं काम जो बायडन यांनी केलं. जो बायडन यांनी रशियाविरुद्ध एका प्रकारे युद्ध पुकारून रशियाला आणखीन चीनच्या जवळ नेलं. जर रशियाला चीनपासून तोडलं, कसं तोडणार? तर ट्रम्प यांची अशी धारणा आहे की जगाची वाटणी करायची, अमेरिकेच्या प्रभावाखालचं क्षेत्र, युरोपीय महासंघाच्या प्रभावाखालचं क्षेत्र, रशियाच्या प्रभावाखालचं क्षेत्र, भारताच्या प्रभावाखालचं क्षेत्र, चीनच्या प्रभावाखालचं क्षेत्र, आणि त्या त्या ठिकाणी एक एक चौकीदार नेमायचा की चल तुझ्या आजूबाजूच्या भागाची जबाबदारी तुझी, तिथे काय होतंय नाही होतंय त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही, ते तू सांभाळ. आणि असं जर केलं तर हा जो सगळा पूर्वीच्या सोव्हिएट युनियनचा भाग आहे, याच्यामध्ये बेलारूस असेल, मॉल्दोवा असेल, हे सगळे स्थान्स आहेत, Kazakhstan, Uzbekistan, Turkmenistan, Kyrgyzstan, Tajikistan. त्याच्यानंतर म्हणायला गेलं तर हे हंगेरी, पोलंड वगैरे पण ते आता पूर्णपणे युरोपीय महासंघात आहेत. हे सगळे रशियाच्या प्रभावाखाली जातील, युक्रेन पण रशियाच्या प्रभावाखाली जाईल. आणि दक्षिण आशियातले देश आहेत ते एका प्रकारे भारताच्या प्रभावाखाली द्यायला अमेरिकेची तयारी, पण आत्ताच सगळी तिथे अशी अवस्था आहे.
पण हे सगळं करायचं तर त्या देशांनाही चीन विरुद्ध जावं असं वाटलं पाहिजे आणि हे जर करायचं असेल तर अमेरिकेला त्याच्या पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि म्हणून अमेरिकेने अतिशय कठोर पावलं उचलली, जे आपल्याला पचणार नव्हतं, जे आपल्याला झेपणार नव्हतं. हे अमेरिकेला कल्पना होती की आपण जर चीन विरुद्ध असे एकशे पंचेचाळीस टक्के आयात कर लावला तर चीनची अडचण फारशी होणार नाही, अमेरिकेचीच अडचण जास्त होईल. पण त्या खुमखुमीत अमेरिकेने हे सगळं केलं. आता लक्षात आलं की नुकसान अमेरिकेचं होतंय, त्याच्यामुळे दोन पावलं मागे येण्याचा शहाणपणाचा निर्णय अमेरिकेने घेतलाय. पण अमेरिका असं दाखवण्याचा प्रयत्न करताय की बघा, वेळ आली तर आम्ही चीन विरुद्ध टोकाची पावलं उचलायला मागे पुढे हटणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला जर चीनचा त्रास असेल, तुम्ही जर चीन पीडित असाल तर तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता. ही आमची कमिटमेंट आहे, ही आमची तुम्हाला क अमेरिका काय करू शकतं याची चुणी चुणूक आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. पण त्याच्यातनं आणखीन एक मुद्दा तयार होतो की जर अशा प्रकारे आज तुम्ही मोठ्या I T कंपन्यांच्या दबावाला बळी पडून मोबाईल आणि लॅपटॉप आणि इलेक्ट्रॉनिक्स गोष्टींवरचा कर रद्द केला असेल, त्याला स्थगिती दिली असेल चीनच्या किंवा माफी सवलत दिली असेल, तर उद्या खेळण्यातले लोक की लहान मुलांना खेळणी पाहिजेत आणि सगळी खेळणी चीनवर नेतात, त्याचाही आकडा प्रचंड मोठा आहे. त्या दबावाखाली येऊन, कारण ते तुमचे मतदार आहेत, मग खेळण्यांवरचा कर माफ करा, मग याच्यावरचा कर माफ करा, असं जर तुम्ही करणार असाल तर सगळ्या जगात तुम्हाला कोणी गांभीर्याने घेणार नाही. ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर सगळं जग त्यांना गांभीर्याने घेत होतं, पण असं जर वागणूक राहिली तर कोणी त्यांना गांभीर्याने घेणार नाही. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला नेमकं कुठे जायचं आहे. हे करताना त्यांनी दुसरंही पाऊल उचललेलं आहे, त्याच्याबद्दल कदाचित स्वतंत्र व्हिडिओ करावा लागेल. पण त्यांनी अमेरिकेत जे बेकायदेशीर लोक आलेले आहेत त्यांना स्वतःहूनच सांगितलं की तुम्हीच घोषित करा, जर तुम्ही बेकायदेशीर आलात तर तुम्हाला घोषित करावं लागेल. ज्या मुलांचा अमेरिकेत जन्म झाला, बेकायदेशीर लोकांच्या पोटी जन्मलेली मुलं, पण अमेरिकेत जन्मल्यामुळे त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळालं, अशा मुलांना चौदा वर्षाचं झाल्यावर पुन्हा एकदा नोंदणी करणं आणि स्वतःच्या बोटांचे ठसे, बायोमेट्रिक आयडेंटिटी देणं, हे सगळं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे कदाचित व्यापारामध्ये जी पिछेहाट अमेरिकेला सहन करावी लागली, फजिती झाली थोडीशी, त्याच्यावरनं लक्ष वळवायला हा मुद्दा अमेरिकेने पुढे घेतलेला आहे. अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये शिकणाऱ्या मुलांनाही या प्रकारचे निर्बंध त्यांनी टाकले, त्याचा भारतीय विद्यार्थ्यांवरही परिणाम होणार आहे. पण हे सगळं चालू असलं तरी त्याच्या मागचा विचार आहे तो चीनला एकटं पाडायचा आणि चीनला एकटं पाडण्यासाठी एक फळी उभी करायची, त्याबाबत मात्र अधिक अधिक स्पष्टता येत आहे. अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांचा काही भरोसा नाही, ते आज एक गोष्ट करतात, उद्या दुसरी गोष्ट करतील आणि त्यामुळे सगळ्यांना धक्का देण्याचं कौशल्य, सरप्राईज एलिमेंट त्यांच्यात निश्चित आहे. पण तोपर्यंत काय चालू आहे, हे जे मोबाईलवरचे आणि इलेक्ट्रॉनिक्सवरचे कर अमेरिकेने त्याला स्थगिती दिली, त्याला सवलत दिली, त्याच्या मागे कारणं काय आहेत ते समजून घेणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.